नमस्कार. आज आम्ही जात आहोत खिंडीमध्ये. ही आमची खिंड खिंडी. आमच्या गावामध्ये आम्ही जात असताना ही एक खिंड आहे. आम्ही नेहमी खिंडीमध्ये जायचं आहे, खिंडीमध्ये जायचं आहे. खिंडी हा शब्द का पडला हे अजूनपर्यंत आम्हाला माहिती नाही आहे. आणि आम्हाला आम्ही खास आम्ही पुण्यावरून ह्या कोंबड्याला इथे बांधून ठेवलेलं आहे आणि आम्ही खास राखण देण्यासाठी आम्ही ह्या खिंडीमध्ये आलेलो आहोत. ही आमची काळकाई आहे. खिंडीमध्ये ही प्रसिद्ध देवता आहे. ह्या देव हे देवता आहे बघा. हे विचार केला, हे देव हे झाड आहे. हे झाड एकदम उंच असं आहे. इथे महेश, भरत, आम्ही सगळेजण एकत्र, यश आणि आणि भाऊ, आम्ही सगळेजण एकत्र ह्या खिंडीमध्ये आलो. आणि आल्यावर महेश हे फाटी वगैरे जमा करण्यासाठी गेला. यशने सुद्धा जमा केली. पाणी, तांदूळ आणि तेल, तिखट, म हळद वगैरे आम्ही एकत्र आणि एकत्र घेऊन आम्ही ह्या खिंडीमध्ये निघालो.
अगरबत्ती भेटेल माझ्या. अगरबत्ती वेळ आहेत तिथं.
आता बघितलं, ही कालकाई आहे. हे जो दगडीचं ते देवस्थान आहे, हे कालकाई आहे. इथे घंटी वगैरे लावलेली आहे आणि हा खूप सुंदर असा जंगलाचा परिसर आहे.
लावू ना.
माझ्याकडं अगरबत्तीसुद्धा नव्हत्या. आम्ही येताना अगरबत्ती विसरलो, तर तिथेच पडल्या होत्या अगरबत्त्या, ते मी पेटवल्या आणि ह्या अगरबत्त्या लावल्या. खूप सुंदर असा स्मेल येत होता. आणि हा भरत, आम्ही ह्याच्यामध्ये तेल आणला, लगेच फाटी वगैरे लावली, लगेच माचीस आणि फाटी वगैरे लावून भाऊ आले होते. भाऊनी आम्हाला हे त्याची पूजा केली आणि आम्ही थोडी सेल्फी वगैरे काढत होतो भाऊंसोबत. मला खूप आनंद वाटत होता, खूप छान वाटलं. आणि भाऊ वगैरे आम्हाला, हा महेश आहे, महेशसुद्धा आम्ही एकत्र पहिला भात शिजायला टाकला. भात शिज शिजत ठेवून हा भरत, भरतच्या हातामध्ये कोंबडा होता. मग हा यश, हा यशसुद्धा आमच्यासोबत होता. आम्ही खूप मजा केली. आणि हा आता शेवटी कोंबड्याला आम्हाला त्याला आपल्या देवीला द्यायचं होतं.
काढायची नसते पण आपलं आपलं असंच असंच. फडफड नको पैशात.
ही आमची कालकाई देवी आहे. हा भरत ह्या कोंबड्याला कापत आहे, हे बघा. आणि हे भाऊ आहेत.
अशी उलटी फिरवायची.
आम्ही कोंबड्याला मनस मनसला वगैरे आणि
होय का, उलटीच फिरवून पाहिजे का?
अरे वर थोडासा धरा बघा कणकावर.
म्हटलो, हे बघा, हे असं <clears throat> कापला त्याला.
त्याच्या मागं ओढून धर.
कापल्यावर त्याचं चिकन एवढं पडलं.
टाक सर्व.
हे चिकन ते पाय, ते डोकं वगैरे कापून आम्ही त्याला व्यवस्थित ठेवलं आणि आम्ही त्याची पूजा वगैरे केली आणि आम्ही हा पुढचा जेवणाचा कार्यक्रम केला आणि फोटो वगैरे काढत शेवट.
अर्धा किलो आहे ना मग? जास्ती आहे.